सूर्य, चंद्र, पृथ्वी यांच्यामधील खगोलीय घटना आपण पाहणार आहोत. हा सूर्य असतो. सूर्याचा प्रकाश पृथ्वीवर पडतो, तर मग मध्ये एक चंद्र येतो. मग चंद्र सूर्याचा प्रकाश चंद्राच्या वरील बाजूवर पडतो, त्यामुळे चंद्राच्या वरील बाजूवर प्रकाश होतो आणि खालील बाजूवर अंधार होतो. म्हणून आपल्याला पृथ्वीवरून इथे चंद्रावर अंधार दिसतो. त्यामुळे आपण इथं अमावस्या घडते. आणि जर जेव्हा चंद्र इकडं परत इथं पृथ्वीच्या मागील साईडला येतो, मग सूर्याचा प्रकाश चंद्रावर पृथ्वीवर पडून इकडे पडतो आणि मग सूर्याचा वरचा भाग आपल्याला प्रकाशित दिसतो आणि चंद्राचा वरचा भाग आपल्याला प्रकाशित दिसतो आणि खालचा भाग अंधारी दिसतो.
चंद्राचा वरचा भाग.
त्यामुळे मग इथे पौर्णिमा होते. आणि जेव्हा सूर्य अमाव चंद्र अमावस्याकडे जातो, इकडं वरती येत असतो, तेव्हा मध्ये वद्य अष्ट वद्य अष्टमी होते, तेव्हा कृष्ण पक्ष त्याला म्हणतात.
चंद्र.
व मग हे अमावस्याकडून सूर्य चंद्र पौर्णिमेकडे येताना शुद्ध शुद्ध अष्टमी होते, त्याला शुक्ल पक्ष असे म्हणतात. आणि जेव्हा शु कृष्ण पक्षाकडनं हे चंद्र इकडं शुक्ल पक्षाकडे जातात, तेव्हा एकशे ऐंशी डिग्रीचा कोन होतो. आणि जेव्हा शुक्ल शुक्ल पक्षाकडून कृष्ण पक्षाकडे जातात, तेव्हा पण एकशे ऐंशी डिग्रीचा कोन होतो.
झालं.